अमरावती जिल्ह्याच्या घाटलाडकीतून आलेल्या कुमारी ईश्वरी विलास गांजरे व कुमारी पूर्वी विलास गांजरे. ईश्वरी ही 6व्या वर्गात शिकते आणि पूर्वी ही 8व्या वर्गात. या दोघींचंही या ठिकाणी आपणा सर्वांकरता मोटिवेशनल स्पीच आपणा सर्वांच्या समोर होत आहे. मी विनंती करतो, दोघी सोबत करताय? अच्छा, आधी पूर्वीला ऐका तुम्ही, मी तिला ऐकलं, खूप छान बोलते. चला एकदा पूर्वीसाठी खूप जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
जगाला सर्वप्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी यासारख्या अभंगाच्या माध्यमातून बहुजन समाजाला 700 वर्षापूर्वी ज्ञानाचे घोट पाजले ते संत शिरोमणी नामदेव महाराज. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दांचीच अमुच्या जीवाचे जीवन, शब्दांचीच वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दांचीच गौरवे पूजा करू यासारख्या अभंगाच्या माध्यमातून बहुजन समाजाला 400 वर्षापूर्वी शब्दाची महती सांगितली ते संत जगद्गुरु तुकोबाराया. मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटात देहाच्या धुंदीत झुंज करून स्वराज्य मिळवणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवरी अभिमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे, विठू माझा लेकुरवाडा संगे गोपाळाचा मेळा असं म्हणणाऱ्या संतांची संत भूमी, जुलमी जातीयवादांच्या विरोधात दंड थोपटून बंड पुकारणारे महात्मा ज्योतिराव फुले, चातुर्वर्ण व्यवस्थेचा चेंदा मेंढा करणारे लोककल्याणकारी राजे राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता सावित्री, माता रमाई या सर्व महामानवांना आणि महामातेंना मी पूर्वा विलासराव गांजरे सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करते. आदरणीय मंच, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर आणि समस्त वडीलधाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा. हा सत्कार सोहळा कौतुकाचा भाग आहे आणि कौतुक ही अशी गोष्ट आहे जी कोणाला नाही आवडत. जगात सर्वांनाच कौतुक आवडतं. चांगलं काम करणाऱ्या मुलांचं कौतुक केलं पाहिजे आणि वेळ प्रसंगी त्यांच्या कानालाही पकडलं पाहिजे. पण कानाला कधी पकडावं हेही आम्हाला कळत नाही आणि त्यांचं कौतुक कधी करावं हेही आम्हाला कळत नाही. आज वेगळे योगदान देणाऱ्या, स्वतःची पराकाष्ठा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा इथे सत्कार आहे आणि हा सत्कार असताना मला सर्वांना निदर्शनास आणून द्यायचं आहे की निव्वळ गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूच म्हणजे तुमची गुणवत्ता नाही. खूप मार्क्स मिळवले म्हणून तुम्ही गुणवान झाला असं नाही, तर तुम्हाला तो सिलेबस कळला पाहिजे. 12वीला तुम्हाला पहिला यायचं आहे. पहिला आल्यानंतर तुम्हाला आनंद होईलच, पण पहिला येण्याचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचा आनंद तुम्हाला घेता आला पाहिजे. आता ज्यावेळी एखाद्या गोष्टीचं पुस्तक तुम्ही वाचता त्यावेळी त्या गोष्टीच्या पुस्तकात तुम्ही एवढं रमून जाता की तुम्ही एकटेच असता. एकटाच असल्यावर आई विचारते काय झालं, आईला ते माहीत नसतं. त्या गोष्टीतली पात्र तुमच्यासोबत बोलतात. तसंच तुम्ही सिलेबस सोबत एकरूप का होत नाही, विज्ञानातल्या प्रयोगांसोबत एकरूप का होत नाही? तुम्ही या सगळ्यांकडे औपचारिकता म्हणून पाहता. आनंदाच्या जागा म्हणून आपण या सिलेबसकडे पाहिलं पाहिजे. आणि सगळंच कसं भगिनींनो निव्वळ मार्कांसाठीच असेल, भूगोल मार्कांसाठी, इतिहास मार्कांसाठी, समाजशास्त्र मार्कांसाठी, महात्मा फुले 4 मार्काला, शिवाजी महाराज 5 मार्काला, तुकोबाचा अभंग अवघड आहे, ऑप्शनला टाका, त्याऐवजी दुसरं काही वाचा. ज्यांनी महाराष्ट्र उभा केला ते सगळेच कसे मार्कांसाठीच असू शकेल? अशाच एका गुणगौरव सोहळ्याला आम्ही गेलो होतो. तिथे पहिल्या 2 रांगा 90% पेक्षा जास्त टक्के मार्क मिळवणाऱ्यांच्या होत्या. त्याच्या बाजूला 20 रांगा 80 ते 90% मार्क मिळवणाऱ्यांच्या होत्या आणि त्याच्या पलीकडे किमान 30 रांगा 60 ते 70% मार्क मिळवणाऱ्यांच्या होत्या. आता ज्यांना 90 पेक्षा जास्त आहे ते अति आनंदी होते. विश्व जिंकल्याचा आनंद त्यांना होत होता. आपण 90च्या पुढे आहोत. 80 ते 90% वाले प्रचंड विचारात होते आणि 60 ते 70% वाले ते अति आनंदी होते. आपलं होईल तसं होईल, पाहून घेऊ म्हणले, आधी यांचं होते जे काही असेल ते. आता 80 ते 90% वाल्यांचे जे पालक होते ते हिरमुसले होऊन बसले होते. त्यातल्या दोघा काका काकूंना आम्ही विचारलं, काय झालं? काही नाही, पोरानं खूप नुकसान केलं. 6 महिन्यापासून सांगत होतो जरा जास्त अभ्यास कर, जरा जास्त अभ्यास केला असता, मेहनत केली असती तर पोरगा 90च्या रांगेत बसला असता. आम्ही विचारलं किती पडले? सांगण्यासारखे नाही तो, काही तर असेल 87.90. आता त्या मुलाला 87.90% मार्क्स मिळाले याचा आनंद पालकांना नाही, पण त्याला 90% मिळू शकले नाही याचं दुःख मात्र आहे. मग आम्ही त्या दोघा काका काकूंना विचारलं, तुम्हाला दहावीत किती होते? आश्चर्य आहे हो, दोघांच्या मार्कांची बेरीज करून सुद्धा पोरा इतके होत नव्हते आणि त्यांना दुःख पोराला 90 मिळाले नाही.
निव्वळ मार्क्स मिळाले म्हणून तुम्ही गुणवान झाला असं नाही. हेच वय आपलं शिकण्याचं आहे. याच वयात आपल्याला प्रश्न पडले पाहिजे आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण धडपडलो पाहिजे. आता न्यूटन एका सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता. त्याला सफरचंद खाली पडताना दिसलं. आता न्यूटनने पाहायच्या अगोदर काय सफरचंद वर आकाशात जायची? पण न्यूटनला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? अशी कोणती शक्ती आहे पृथ्वीत जी या फळांना खाली खेचते? तेव्हा गुरुत्वाकर्षण काय असतं हे आम्हाला कळलं. पण दुर्दैव आहे, अशी प्रश्न आम्हाला पडत नाही. प्रश्न पडतात फक्त मार्कांचीच. आणि मग निव्वळ मार्क मिळवण्यासाठी 10वी 12वीची मुलं जुन्या प्रश्नपत्रिका शोधतात. शिक्षक त्यांना IMP प्रश्न देतात, व्हेरी इम्पॉर्टंट, आणि मग तेच वाचायचे, तेही टायमिंग लावून. निव्वळ मार्कांसाठी धडपड नको. आता पालकवर्ग आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत टाकतात. माझी काही हरकत नाही, टाका. जगाची भाषा आहे, शिकलीच पाहिजे, बोलता आलीच पाहिजे. पण जर कोणी मराठी शाळेत शिकत असेल तर त्यांचं शिक्षण वाया गेलं असं मुळीच नाही. तुम्ही त्यांच्या बरोबरीत नाही तर त्यांच्या दोन पाऊल पुढेच राहाल. फक्त ती शिकण्याची ताकद, ती तळमळ आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि माझं सर्व पालकांना सांगणं आहे, आपल्या मुलांना मोठी स्वप्न दाखवा. जर माँसाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचं मोठं स्वप्न दाखवलं नसतं तर छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य निर्माण करूच शकले नसते. आई कशी असावी याचं जिवंत, कीर्तिवंत, मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माँसाहेब जिजाऊ. हल्ली काळ बदललाय. वैदिक काळापासून विश्वाचं सार समावलेली आई हा शब्द जन्मदात्रीला लागू पडायचा. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा, मम्माचा मॉम कधी झाला हे आमच्या आम्हालाच कळलं नाही. पबजीच्या काळात आईचा पदर हरवला आणि नवीन काळात गदर झाला. आताची आमची अवस्था काय? ज्या वेळेस माँसाहेबांच्या गर्भात शिवबाराजे कले कलेने आकार घेत होते, त्यावेळेस माँसाहेब जिजाऊ नेमक्या काय करायच्या? आपला पोरगा गोरा पान जन्माला यावा म्हणून केसर, दूध, काजू बदाम पीत नव्हत्या. ज्ञानाचं बालकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बनवत होत्या. आजच्या बायका लिपस्टिक पुसेल म्हणून फ्लँकीस द्यायला लागल्या. चलो बाय बाय. आता विकत आणलेले प्रोडक्ट्स आपल्याला पोरांच्या डब्यात पाहायला मिळतात. मग काय पोरांना त्याची किंमत कळेल? अजून जर यांचे पगार वाढले तर या 100च्या नोट टाकून देतील पोरांच्या डब्यात. तिकडेच निपटून घ्या, इथपर्यंत येऊ देऊ नका. आता मुलांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात, पण त्यांना उत्तम आरोग्य नाही. मुलांना उत्तम आरोग्य असलं पाहिजे, मुलं मैदानावर खेळली पाहिजे. आपण काय शिकतो? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. वडीलच मुलांना सांगतात, या मुलासोबत राहू नको, त्या मुलासोबत खेळू नको. गरिबी श्रीमंती आपण ठरवूच शकत नाही, धर्म जात आपण ठरवूच शकत नाही. जे पेराल तेच उगवेल. गहू पेरून ऊस उगवतो का? जे पेराल तेच उगवेल. आपल्या मुलांना सांगा, मोबाईलवर खेळण्यापेक्षा आपल्या आजी आजोबांसोबत बोला. आम्हाला आजोबांचा सहवास मिळालाच नाही. आजीचा सहवास फक्त 4-5 वर्षच मिळाला. तेवढ्याच सहवासात आजी भरभरून देऊन गेली. चुलत आजोबांनी आजोबांची कमतरता भासू दिली नाही, कारण मोबाईल आजही आहे, उद्या परत नव्याने विकत घेता येईल, पण आजी आजोबा एकदाचे गेले तर ते परत कधीच दिसणार नाही. आताचे आजी आजोबा मुलांना गोष्टी सांगतात. एक होता राजा, दोन होत्या राण्या, एक आवडती दुसरी नावडती. जर आजी आजोबाच अशा गोष्टी सांगत असेल तर मग मुलं काय करणार?
Hello check.
आताच्या आजी आजोबांची एक कविता ऐकली, सांगते. आजी म्हणते आजोबांना, झोपेत का बडबडता, का कुणाला विचारता, डान्स बार कधी उघडता, आता तुमचं खरं रूप होऊ लागलेली, तारुण्यातली ब्रँडी म्हणे मारू लागले की. आजोबा म्हणतात आजीला, अगं वेडे, असं कधी घडतं का? जुना झाला कुकर म्हणून सिटी मारणं सोडतं का? आजी आजोबाच असं संवाद साधत असेल तर मग मुलं काय करणार? आता शहरात आजी आजोबांना खोली मिळत नाही, आई वडिलांना रामायण महाभारत माहीत नाही, म्हणून ते कार्टून नेटवर्कवर मुलांना रामायण महाभारत दाखवतात. आता रामायण महाभारत हे काय कार्टूनवर पाहायचे विषय आहेत? आजी आजोबांनी आपल्या नातवांना मांडीवर घेऊन सांगायचे विषय आहे.
Hello check.
आणि मला वाटतं हे संस्कार.
पूर्वाला 2 मिनिटासाठी मी थांबवते आहे. आयोजकांकडून विनंती आहे की थोडंसं आपल्याला आटोपतं घ्यायचं आहे, कारण आपला बराचसा कार्यक्रम अजून शिल्लक आहे. तू तुझी गोष्ट पूर्ण करून सांगता केली तरी चालेल, थोडक्यात कर.
आई वडिलांना रामायण महाभारत माहीत नाही म्हणून ते कार्टून नेटवर्कवर मुलांना रामायण महाभारत दाखवतात. आता रामायण महाभारत हे काय कार्टूनवर पाहायचे विषय आहेत? हे आजी आजोबांनी आपल्या नातवांना मांडीवर घेऊन सांगायचे विषय आहेत. आणि मला वाटतं हे संस्कार प्रत्येक घराघरात झाले पाहिजे. कुठल्याही आयुष्याचा शेवट म्हणजे निव्वळ पैसे कमावणं असूच शकत नाही. आपल्या मुलांना 2 मार्क्स कमी मिळाले तरी चालेल, पण त्याला समाज कळतो का, थोरा मोठ्यांचा आदर कळतो का, यावर आपण लक्ष दिलं पाहिजे, यावर आपण बोललं पाहिजे.
Thank you so much.